Good morning friends. माझी तर गुड मॉर्निंग सकाळी ही अशी काय झाली, टिनू खिडकीत बसलेला असतो तर डायरेक्ट उडून आज माझ्याच अंगावर आला, पोटावर आला. तर नितीन आहे ना त्याला घेत होते माझ्या अंगावरनं की नको त्याला नको घेऊ तिथं म्हणून, पण तो काय त्यांच्याकडे जात नव्हता आणि त्यांना चावत होता की घेऊ नको मला म्हणून नाही का अंगावरनं. तर आम्ही सगळे इथेच गाद्या टाकून झोपतो हॉलमध्ये. तर त्यामुळे त्यांनी बघितलं की साडेसात वाजून गेले, कोणी उठायला तयार नाही, त्यामुळे डायरेक्ट उठून माझ्या अंगावर आला, पोटावर बसला. आणि जे काय चाललंय पुढे ते तुम्ही बघा. किती लाडात येतोय, पा द्यायची त्याला, पप्पी घ्यायची आणि किती त्याचं म्हणजे काय म्हणतात ना, निस्वार्थी प्रेम, निस्वार्थी जीव किती त्याला. आता मी नव्हते ना एवढ्या दिवस घरामध्ये, दहा दिवस, तर त्याला ती सवय आहे की उडून असं अंगावर यायचं. तर आज मी त्याला झोपलेली दिसले खाली, त्यामुळे लगेच त्यांनी उडी मारून उडून आला, तो माझ्या पोटावर बसला. आणि मग बघा किती प्रेम चालू होतं, किती माया करत होता, म्हणजे किती त्यांनी मला मिस केलं असेल असं वाटतंय. बघू शकता तुम्ही. त्याला घेत होते, शिवराज त्याला घेत होता, पण शिवराजला पण हे करत नव्हता. नितीन त्याला घ्यायला गेलं तर नितीनला पण चावत होता. आणि त्याला मी म्हणत होते मला पा दे ना, पप्पी दे ना, तर बघा बघा ती पप्पी किती माया, म्हणजे प्राणी पक्षीसुद्धा किती माया करतात आपल्यावर, किती जीव लावतात आपल्याला, ह्याचं जिवंत उदाहरण तुम्ही बघू शकता. आणि टिनू तर आमचं इतकं हुशार आहे ना, इतकं प्रेम आहे ना त्याचं. ते बघा मला असं स्वेटरला धरून उठवत होता, उठ म्हणत होता मला, गालाला अशी चोच लावत होता, म्हणजे माया करत होता थोडक्यात तो. बघू शकता तुम्ही. काय म्हणतात ना की म्हणजे हे निस्वार्थी प्रेम आहे, यांना कसलाही स्वार्थ नसतो, काय नसतो. आपण काही खायला द्या नका देऊ, पण ते आपल्याबरोबर. हे बघा ऊठ म्हणतोय मला, हे बघा ऊठ म्हणतोय, खायला पाहिजे असेल ना त्याला तर ऊठ म्हणतोय, गळ्यातलं ओढतोय, गालाला चोच लाव, लय त्याचं इतकं चालू असतं ना, तुम्हाला काय सांगू.
मला तर आज इतकं हे वाटलं की बाबा आपण त्याला इतकं जीव लावतो ना टिनूला, तर ते जीव लावल्याचं तोही त्याचे उपकाराची म्हणजे काय म्हणतात ना जाणीव आहे त्याला. ते बघा इतकं त्याचं चालू होतं ना, मला म्हणजे खूप नाही का. तर नितीन मला ओरडले की त्याला सोड, ते सोडून त्याला तिकडं. म्हटलं अहो तो उठ उडत नाही आहे, जात नाही आहे, तुम्ही घ्या त्याला. नितीन घ्यायला गेले ना तर नितीनला पण असा हे करत होता. आणि त्याला पण वाटलं की एवढं दहा दिवसांनी आल्यानंतर, आणि त्याचा हा रोजचा सकाळचा टाईम आहे म्हणजे आहे, उडून आहे ना तो माझ्या अंगावर येतो म्हणजे येतो. तर मी नव्हते दहा दिवस तर त्याला काहीतरी असं मिस मिस वाटत असेल की. आणि दीदी म्हणे मम्मे मम्मे असा आवाज देत असतो घरामध्ये. तर त्याला शांत बस म्हणत होते, टिनू चल उठू आता आपण, आता आपण चहा बिस्किट खाऊ, तुला चहा टोस्ट देऊ का असं त्याला म्हणत होते. तर नाहीच, त्याला खेळायचं होतं. बघा ते प्रेम, बघा ती माया, उठ म्हणतोय. खूप हो खूप हे जीव सगळ्यात काय म्हणतात ना निस्वार्थी प्रेमळ जीव हे, यांना कसलाही स्वार्थ नसतो आपल्यापासनं. दोन तीन वेळेला खायला दिलं की ते आपले होऊन जातात. आणि याला काही दोन तीन वेळेला खायला नाही, हा दिवसभर चरत असतो. मग याला केक द्या, बिस्किट द्या, वरण भात द्या, गरम गरम चपाती द्या, याचं आपलं खाणं चालू असतं. तर हे बघा, तर मी म्हणत होते नको ना रे टिनू, चल उठ आता, उठ आता, उठूया आपण, फ्रेश होऊ, तुला पण चहा टोस्ट देते मी. त्याला ना टोस्ट भिजवायचा असा चहामध्ये आणि वाटीत टाकायचा, मस्त भिजला ना, मऊ झाला ना, सगळं टोस्ट खाऊन टाकतो तो. किती त्याला माया आली होती बघा ना. ते बघा, तुम्हाला वाटेल की चावतोय, चावत नाही, अजिबात चावत नाही तो, पे चोचसुद्धा लागू देत नाही. इतकं मऊ असं जिभेने ना आपले होठ वगैरे असे चाटतो त्याच्या जिभेने. पण मी म्हटलं उठ चल, मी आत्ताच उठली आहे, मी फ्रेश नाही झाली, तू सरक बाजूला. पण टिनू ऐकत नव्हता. म्हटलं जाऊ दे आता, याला खूप दिवसांनी असं प्रेम भेटलं आहे त्याला, मी भेटली आहे त्याला. तर म्हटलं चला मग. मला मी म्हणत होते टिनू चला उठा उठा, आणि त्याला ते गाणं म्हण म्हणत असते मी, सकाळ झाली चिऊ ताई <laughs> असं त्याला म्हटलं ना, त्याला फार आवडतं ते गाणं.
तर असं आला ना रोज माझ्या पोटावर मला उठवायला की मी असं गाणं म्हणत होते, गाणं म्हणत असते त्याला, चिवताई सकाळ झाली उठा उठा, दात घासा पटापटा, आंघोळीला बसा बसा, असं त्याला गाणं म्हटलं ना चिवताईचं, त्याला खूप आवडतं ते चिवताईचं गाणं टिनूला आमच्या. तर आज मी म्हटले नाही ना ते गाणं तसं, तर मग ती सवय आहे त्याला रोजची तसं गाणं ऐकायची. मग मी जेव्हा असं गाणं म्हणते ना तेव्हा ऐकते. हे बघा, पापणीला चोच लावतो, आपल्या डोळ्यावर चोच ठेवतो, नाकाची पा घेतो. खूप प्रेम होतं चाललं होतं. आज दहा दिवसांचं बाकी शिल्लक प्रेम राहिलेलं होतं ना. तर आपण पण रील्स बघतो फ्रेंड्स, तुम्ही रील्स बघता, आपण फेसबुकला इन्स्टाला बघतो की जनावरं किती, म्हणजे मालकाला जर काही झालं तर ती जनावरं, एक रील्स बघितला असेल ना तुम्ही की ते I think काय होतं ते ॲम्ब्युलन्स, मालकला ॲम्ब्युलन्समध्ये नेत होते मालकाला, तर ते कुत्रं मागं मागं पळत होतं ॲम्ब्युलन्सच्या. आणि मालकाला जर काही झालं तर अक्षरशः बैल असू द्या, घोडा असू द्या, पक्षी असू द्या, कुत्रा असू द्या, रडत बसतात मालकाजवळ. खूप खूप प्रेम हो, निस्वार्थी प्रेम फक्त यांनीच करावं. माणूस प्रेम करतो तर स्वार्थासाठी करतो, काही ना काही मतलब असतो, पण यांना कसलाही मतलब नसतो. यांना दोन घास घातले की हे जीवापाड जपतात. आणि मला काय होतं आहे, उठल्या उठल्या आहे ना जरा विकनेस खूप आहे मला, अजून काय बरं वाटत नाही आहे म्हणावं असं. असं उठलं ना की मला गरगरतं, चक्कर येते. आणि तर मी चक्कर आली ना, डोळे बंद केले ना, कसा माझ्या तोंडापुढं येऊन आहे ना कसा बघतोय बघा, हनवटीला हे करतोय, किती प्रेमाने उठ म्हणतोय बघा. मला चक्कर यायला लागली ना, मी डोळे बंद केले तर मला असं हे करत होता. म्हणजे खूप आज टिनूचं वाईट वाटलं की बोलता येत नाही, वाचा नाही, पण त्याने मला किती मिस केलं असेल ना. मला पण टिनूची आठवण यायची रोज सकाळी दवाखान्यामध्ये. पण बघा ना, सवय झाली ना या गोष्टींची की आपल्याला खूप त्रास होतो. तो दीदी पण मला बोलली बोलली मम्मी तो घरामध्ये ना उडून आहे ना, घरातल्या घरात सोफ्यावरून खिडकीत जायचा, खिडकीवरून सोफ्यावर यायचा, असा इकडं तिकडं इकडं तिकडं करायचा आणि असा कावरा बावरा व्हायचा. इकडे मी मम्मी मम्मी करायचे ना म्हणे, मी आवाज द्यायचे मम्मी कुठे आहे, मम्मी कुठे आहे, तर इकडे इकडं बघायचा. म्हणजे खूप त्याला त्याला इतका जीव लावला आहे ना लहानपणापासून मी. खांद्यावर बस, हातावर बस, आणि काय असतं हे चेहरे लक्षात ठेवतात, प्रेम, माया, आपुलकी लक्षामध्ये ठेवतात हे.
त्याचं काय प्रेम संपतच नव्हतं, त्याचं मनच भरत नव्हतं, इतकं त्याचं चालू होतं ना. म्हटलं टिनू बाळा उठ आता, चला उठू आता आपण, म्हटलं तुला पण जेवायला खाऊ देते, तुला पण, मी पण उठते. सकाळच्या मॉर्निंगच्या गोळ्या वगैरे आहेत ना. आणि आज जायचं आहे टाके काढण्यासाठी, कारण उद्या संक्रांत आहे, परवा कर आहे. तर नितीन बोलले दोन दिवस नको मग दवाखान्यामध्ये सणाचं आणि करीचं. तर बोलले आजच चल आणि टाके काढून येऊ. मला तर अंगाला काटाच येतो आहे टाके काढायचे, म्हटलं मला खूप भीती वाटते हो. आता काढून तर येणं भाग आहे ना, उद्या आठ दिवस होतील ऑपरेशनला. तर काय असतं ना, आपल्या मागे या प्राण्या पक्ष्यांचं, ह्या मुक्या जनावरांचे आशीर्वाद खूप उपयोगी येतात मित्रांनो, इतके उपयोगी येतात ना, न कळत ते आपल्याला लागून जातात त्यांचे आशीर्वाद. आणि आपल्यावर जेव्हा वाईट वेळ येते ना त्या आणि नकळत यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात की वाईट वेळेला आपल्याला त्यांचे आशीर्वादच वाचून घेतात. शेवटी नितीननी त्याला वैतागून उचलवलं उचललं आणि मला बोलले की ए उठ तू पण आता, बसली त्याच्याबरोबर खेळत. सकाळचं पटकन नाश्ता आहे, गोळ्या आहे, उठ पटकन. आणि